पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सांगलीच्या संघाने सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेमध्ये सुरेख कामगिरी केली. पंधरा वर्षीय मुले व सतरा वर्षीय मुलींचा फुटबॉल संघ विभागीय स्पर्धेसाठी पात्र झाला आहे. पंधरा वर्षीय मुले व सतरा वर्षीय मुली वयोगटाखालील मुलांचा व मुलींचा संघाने जिल्हास्तरीय सुब्रतो मुख मुखर्जी फुटबॉल स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून सुब्रतो मुखर्जी फुटबॉल चषकवरती आपले नाव कोरले. सांगली महानगरपालिका क्षेत्रातील जवळपास बत्तीस शाळेतील संघांनी सहभाग घेतला होता. शाळेतील मुलांच्यामध्ये श्लोक राजपूत, राजवर्धन मोहिते, अर्णव मालू, आयन मुजावर, रायन पन्हाळकर या खेळाडूंनी, तर मुलींच्यामध्ये श्रीषा घाटगे, मिहिरा चिमणा, साईशा कुंभार, परी माळी, ऋतुजा तोडकर या विद्यार्थ्यांनी गोल केले व मीत शहा व तनुश्री पाटील यांनी गोलकीपर म्हणून उत्तम कामगिरी केली. विभागीय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा सातारा जिल्हा क्रीडा संकुल येथे होणार आहेत. विभागीय स्पर्धेसाठी सांगली महानगरपालिका क्रीडा अधिकारी स्नेहांकिता वरुटे मॅडम, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनची एक्झिक्युटिव्ह मेंबर जग्गूभाई सय्यद, शाळेचे प्राचार्य जी बी पाटील, उपप्राचार्य सौ विद्या आवटे मॅडम यांनी खेळाडूंना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. शाळेच्या संघाचे क्रीडा प्रशिक्षक आसिफ सारवान, क्रीडा विभाग प्रमुख सुजित वाघमोडे, सर्व क्रीडा शिक्षक यांचे त्यांना मार्गदर्शन लाभले.